शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
जिल्हा रूग्णालयात जागतिक रक्तदान दिवस साजरा. नर्सिंग महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शहरात काढली जनजागृती फेरी. जिल्हा रुग्णालयातील रक्त केंद्र येथे जागतिक रक्तदान दिनानिमित्त विविध उपक्रम राबविण्यात आले. यात प्रामुख्याने स्वेच्छेने रक्तदान करणाऱ्यांविषयी कृतज्ञता आणि त्यांच्या कार्याची दखल घेण्यात आली. रक्तदान दिनानिमित्त शहरातून शासकीय नर्सिंग महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी जनजागृती फेरी काढून रक्तदानाविषयी माहिती दिली. राष्ट्रीय रक्त कार्यक्रमाची उपलब्धी, राष्ट्रीय रक्त कार्यक्रमात असणारी आव्हाने याची नागरिकांना माहिती व्हावी. स्वैच्छिक, निशुल्क आणि निरंतर असणारी रक्ताची गरज पूर्ण करून सार्वत्रिक सुरक्षित रक्त संक्रमण उपलब्ध करणे, सर्वसामान्य जनता आणि तरुणांनी र निरंतर रक्तदान करावे यासाठी पोषक वातावरण निर्मितीस प्रोत्साहन मिळावे यासाठी जागतिक रक्तदान दिन साजरा करण्यात येतो. रक्तसंकलन, रक्तसंक्रमण आणि रक्तविघटन याविषयी माहिती प्राप्त व्हावी आणि रक्ताच्या उपलब्धतेची माहिती व्हावी यासाठी डिजिटल उपक्रम राबविण्यात आला. जिल्हा रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर प्राची तायडे यांच्या हस्ते रक्त केंद्राच्या यूट्यूब चॅनलचे अनावरण करण्यात येणार आहे. महिनाभरातील उपक्रमाद्वारे रक्तगट तपासणी अभियान राबविण्यात येणार आहे.